नमस्कार मंडळी, आज आमच्या सोसायटीमध्ये अष्टमीचा कार्यक्रम होता. जवळजवळ रात्री साडेदहा वाजता आम्ही सगळे एकत्र भेटलो होतो आणि या काकांनी आम्हाला खूप हेल्प केली. अर्ध्या मैत्रिणी आमच्या फुलांच्या माळा ओवत होत्या. आमच्या सोसायटीतल्या आम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन आज अष्टमी साजरी केली. आपल्या एवढ्या दिवसाच्या बिझी रुटीनमधून आम्ही सगळ्या एकत्र आलो आणि छान कार्यक्रम तयार केला, सगळ्यांनी मिळून तयार केली. त्यामुळे खरंच कालचा दिवस खूप मस्त गेला आमचा. आणि हे सगळं मला एका छोट्या व्हिडिओत दाखवता येत नव्हतं, म्हणून मी मोठा व्लॉग शूट केलाय. व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलाय, तिथे जाऊन तो नक्की पहा. सगळ्यात आम्ही कृष्णाची आरती करून घेतली होती. त्याच्यानंतर पाळणा म्हटलो, मग प्रसाद अर्पण केला आणि सगळ्यांनी प्रसाद मिळून खाल्ला.
जो बाळा जो जो रे जो.
काही पण.
जो बाळा जो.
हाती घोडा पालखी. झालं? आता एक मिनिट थांबा बाजूला.
आला आला ग कान्हा आला, किती सांगू मी सांगू कुणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.